Welcome to Indian recipes. Have a great day. लिंबूचं लोणचं बनवण्यासाठी मी इथे 30 लिंबू घेतलेले आहेत आणि आता आपण पाहू की लोणचं बनवण्यासाठी काय साहित्य लागते. तर आपण इथे लिंबाच्या फोडी करून घेतलेल्या आहेत, सोबतच 30 मिरी आहेत, 1 चमचा जिरे, पाऊण वाटी मीठ, 5 ते 6 चमचे लाल तिखट आणि 1 ग्लास भरून साखर घ्यायची आहे आणि सोबतच केपर लिंबू लोणचे मसाला आहे. हा मसाला खूप जास्त नाही, पण फक्त 1 चमचा मसाला घ्यायचा आहे. आता मिऱ्याची पूड करून घ्यायची आहे, जिऱ्याची पण पूड करून घ्यायची आहे. आता लिंबाच्या फोडीवर सगळे पदार्थ एक एक करून टाकून घ्यायचे. इथे जिरे पूड टाकलेली आहे, मिरे पूड सुद्धा टाकून घ्यायचे, मीठ, लाल तिखट आणि साखर टाकून घ्यायचे. आता याला चांगलं मिक्स करून घ्यायचे आणि एक गोष्ट लक्षात ठेवायचे की लिंबूच्या लोणच्यामध्ये हळद ही टाकायची नाही, कारण त्याच्यामुळे लोणच्याला थोडीशी करवट चव येते आणि लोणच्याला चांगला एकदम लाल कलरसुद्धा येत नाही, त्याच्यामुळे लोणच्यामध्ये हळद टाकायची नाही. आता चांगलं मिक्स झाल्याच्या नंतर सोबतच 1 चमचा लिंबू लोणचे मसाला टाकून घ्यायचे. जास्त मसाला टाकायचा नाही आणि याला एकदम छान मिक्स करून घ्यायचे. लोणचं चांगलं मिक्स झाल्याच्या नंतर याला एका बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे आणि हे लोणचं 15 दिवसानंतर खाण्यासाठी रेडी होईल. तुम्ही पण हे लोणचं घरी ट्राय करून बघा आणि एकदम सिंपल रेसिपी आहे. रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.